श्री नवशा गोविंद सवर, राहणार हेटवणा.
बाबा, तुमचं वय किती?
वय ब त्रेसष्ट, वय त्रेसष्ट वय वय त्रेसष्ट.
त्रेसष्ट. ठीक आहे.
मला लखवा लखवा झालेला मला.
तुम्हाला काय झालेलं? कुठल्या तारखेला झालता?
एक तारखेला लखवा झाला.
एक जुलै दोन हजार चोवीस.
हा, एक एक जुलै दोन हजार चोवीस.
हां, किती वाजता?
रात्री जवळजवळ सात ते आठ वाजता झाला संध्याकाळी, सात ते आठ वाजता.
संध्याकाळी सात ते आठ वाजता. त्याच्यानंतर तुम्ही काय केलं?
त्याच्यानंतर पेनला आम्ही गेलो.
बर, तुमच्या डावा हात का उजवा हात?
डावा हात,
डावा हात आणि डावा पाय काय झालं?
डावा पाय लखवा आला.
म्हणजे काय झालं? जड झालं का?
आठ दिवस जड झालं, म्हणजे जामच जड झालं. मुंगी आल्या हातापायाला, हा हाताला, हा डोकंही दुखत होतं आणि हाताला आणि पायाला मुंगी आल्या.
बर, डोकं दुखत होतं तुमचं? बर, हां, नंतर काय केलं?
नंतर मी पेनला गेलो, पेनला दवाखान्यात गेलो. पेनला काय सलाईन वगैरे लावली ते पण काही बरं झाला नाही.
तपासण्या केल्या?
हा, तपासणी केल्या आणि तिथून मग हो, आधी साखर होती मला.
हां, तुम्हाला आधी साखर होती का? बर, ठीक आहे.
मग तिथून मी सकल मग लगेच आम्ही इथं इल्याला गेलो, इला भागाला, पालीच्या पुढं पालीच्या पुढं गेलो.
तिथे गेल्यानंतर काय झालं?
मग दवाखाना बंद, तिथं काय मला काय जमला नाही तिथे. मग तिथून आम्हाला आमच्या नातेवाईकांनी सांगितलं खोपोलीला जा.
खोपोलीला कुठे?
हां हा, एक कृष्ण दवाखान्यात तिथं आलो.
हरिकृष्णा दवाखान्यात.
तेव्हा मला ते डॉक्टर पण भेटलं, पण डॉक्टर पण असं भेटलं भारी काय मला आयुष्यात कुठं भेटलं पण नाही.
आता तुम्ही किती दिवसांनी आला तिथे या दवाखान्यात?
हां, दवाखान्यात चौदा दिवसांनी मी आलो आहे आता.
ओके, किती दिवसात तुम्ही चालायला लागले?
दोनच दिवसात चालायला, मग त्याच दिवशी त्याच दिवशी चा चालायला लागलो हो मी.
ओके, बरोबर आहे. उठून बसून दाखवा.
हा, उठतोय बसतोय सगळं सगळं काय होतंय आता. हा सगळं, हा हा हात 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 जरा कमजोर आहे.
क्या बात आहे. थोडासा हात डावा तुमचा. हा, ठीक आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, पाय बरोबर आहे, उचलतोय,
तो पाय पाय दाखवा. वा वा, चालून दाखवा.
चालून दाखवतोय.
हा, चला
चालायला काय
या इकडे, इकडे तोंड करा, टर्न करा.
चालता येत नव्हतं अजिबात. तीन तीन माणसं मला धरायला लागायची.
आता तुम्ही स्वतः चालता,
आता स्वतः चालतोय मी,
तुम्हाला कसं वाटतंय?
आता बरं वाटतंय हो.
नक्की?
नक्की म्हणजे बराबरी बरा वाटतंय.
धन्यवाद, धन्यवाद बोला.
हां हां, धन्यवाद.